मित्रांनो, मागच्या वेळी आपण आंबेडकरी समूह हा एक मौलिक समूह आहे अशा प्रकारे चर्चा केली होती. आंबेडकरी समूहाच्या या मौलिकपणाचा आधार जो आहे तो बुद्धाचं तत्त्वज्ञान आणि बाबासाहेबांची आधुनिक विचारधारा हे आहे. यालाच पुढे घेऊन जाताना आज आपल्याला आधुनिक मानसशास्त्राने विकसित केलेला मानवी विकासाचा त्रिकोण जो आहे तो काय आहे आणि तो कसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. मानवी विकासाच्या या त्रिकोणामध्ये जी पहिली पायरी आहे ती अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य अशा प्रकारच्या माणसाच्या गरजांविषयीची आहे. दुसरी पायरी जी आहे ती प्रेम आणि सुरक्षितता अशा प्रकारच्या गरजांविषयी आहे. तिसरी जी पायरी आहे ती आत्मगुणांचा आविष्कार अशा प्रकारची पायरी आहे. आणि चौथी जी पायरी आहे ती चौथी पायरी ही आध्यात्मिक गरजा, माणसाच्या आध्यात्मिक गरजा अशा प्रकारची पायरी आहे. हा जो चढता क्रम आहे त्रिकोणाचा, हा त्रिकोणाचा चढता क्रम आधुनिक मानसशास्त्राला माणूस म्हणून आणि समाज म्हणून अपेक्षित आहे. माणूस म्हणून जगत असताना माणसाच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या अशा प्रकारच्या आहेत. आपण त्याला सडक, पाणी, बिजली आणि रोजगार हेही जोडतो, ज्याच्यातून आपल्याला हे लक्षात येतं की कोणताही माणूस किंवा कोणतंही कुटुंब, कोणताही समाज याच्या याच बेसिक गरजा असतात हे मानसशास्त्र, आधुनिक मानसशास्त्र मान्य करतं. माणूस म्हणून माणसाची ही पहिल्या पायरीची गरज पूर्ण झाल्यानंतर त्या माणसाला प्रेम आणि सुरक्षितता ही दुसऱ्या पायरीची गरज सुरू होते. प्रेम आणि सुरक्षितता म्हणजे काय, तर माणसाला प्रेमाची गरज असते. कुटुंबामध्ये आईवडिलांचं प्रेम, भावांचं प्रेम, बहिणीचं प्रेम, आजूबाजूच्या नातेवाईकांचं प्रेम, समाजाचं प्रेम, पत्नीचं प्रेम, या सगळ्या प्रकारच्या प्रेमाचा, शिक्षकाचं प्रेम, प्राध्यापकांचं प्रेम, या सगळ्या प्रकारच्या प्रेमाचा प्रेमाची अपेक्षा असते. हे जेव्हा त्याला प्रेम आपल्या आयुष्यामध्ये मिळतं तेव्हा त्याची दुसऱ्या पायरीची ही गरज हळूहळू पूर्ण होत असते, जेणेकरून त्याच्या तिसऱ्या पायरीची गरज सुरू होईल. समाजाचं प्रेम आणि देशाचं प्रेम हे एवढं महत्त्वाचं आहे की आपण इतिहासात बघितलं तर आपल्या लक्षात येईल की बऱ्याच जाती समूहांना अस्पृश्य लेखून त्यांना देशाच्या प्रेमाशिवाय वंचित ठेवलं गेलं आणि या सगळ्या समूहाला गावाच्या बाहेर ठेवलं गेलं. काही समूहांना तर पूर्ण देशभर भटकत राहावं अशा प्रकारची परिस्थिती केली. परंतु संविधानानं या सगळ्या जाती समूहांना प्रेम देण्याचा प्रयत्न केला, आपलेपणा देण्याचा प्रयत्न केला, हे तुमच्या आमच्या लक्षात येईल. या प्रेमाबरोबरच सुरक्षितता ही देखील त्याची या दुसऱ्या पायरीवरची गरज आहे. सुरक्षितता कसली? अन्नाची सुरक्षितता, वस्त्राची सुरक्षितता, आरोग्याची सुरक्षितता, निवाऱ्याची सुरक्षितता, अशा प्रकारच्या या ज्या बेसिक गरजा आहेत या सगळ्या प्रकारच्या बेसिक गरजांची सुरक्षितता ही या दुसऱ्या पायरीमध्ये अपेक्षित असते. दुसऱ्या पायरीच्या गरजा पूर्ण झाल्यानंतर माणसाच्या तिसऱ्या पायरीच्या गरजा या सुरू होतात. या गरजामध्ये आत्मगुणांचा आविष्कार अशा प्रकारे आपण संक्षेपाने सांगू शकतो. आत्मगुणांचा आविष्कार म्हणजे काय? माणूस म्हणून लहान मूल जे जन्माला आलेलं असतं त्या लहान मुलाच्या क्षमता, पोटेन्शियल ज्या प्रकारे त्याला निसर्गाने दिलेल्या आहेत त्या सगळ्या क्षमता आणि पोटेन्शियलचा विकास करणं हे त्या कुटुंबाची जबाबदारी असते, त्या शाळांची जबाबदारी असते, त्या कॉलेजची जबाबदारी असते, त्या विद्यापीठांची जबाबदारी असते. ज्या प्रकारच्या क्षमता विकसित होण्यासाठी या माणूस म्हणून माणसाला प्रशिक्षण देणं गरजेचं आहे, अभ्यास देणं गरजेचं आहे. त्या सगळ्या प्रकारच्या प्रशिक्षणाची जेव्हा त्याला गरज पूर्ण होते तेव्हा तो त्याला जे व्हायचंय ते होण्याचा प्रयत्न करतो. त्याला गायक व्हायचंय, त्याला नट व्हायचंय, त्याला प्राध्यापक व्हायचंय, त्याला इंजिनियर व्हायचंय, त्याला वकील व्हायचंय, त्याला अजून नेता व्हायचंय, अजून कोणत्या तरी वेगवेगळ्या ज्ञानशाखांमध्ये त्याला पराक्रम गाजवायचा आहे. अशा प्रकारच्या क्षमता विकसित करायच्या आहेत. या क्षमता विकसित करणं म्हणजेच आत्मगुणांचा आविष्कार करणं अशा प्रकारची ही तिसरी पायरी आहे. तिसरी पायरी पूर्ण झाल्यानंतर माणसाच्या चौथ्या प्रकारच्या ज्या गरजा आहेत त्या सुरू होतात, ज्याच्यामध्ये आध्यात्मिक गरजा असा आपण उल्लेख करतोय. आध्यात्मिक गरजा म्हणजे काय? तर धर्मसंस्थापना ज्या धर्मसंस्थापकांनी केली अशा उच्च दर्जाच्या आध्यात्मिक गरजांची मी गोष्ट करतोय. म्हणजे महावीरानं जैन धर्माची स्थापना केली, बुद्धानं बौद्ध धर्माची स्थापना केली, शीख धर्माची स्थापना गुरु नानक साहेबांनी केली, येशू ख्रिस्तामुळे ख्रिश्चन धर्माची स्थापना झाली. अशा प्रकारच्या उच्च कोटीच्या आध्यात्मिक गरजांविषयी मी बोलतोय.
अंधश्रद्धा पसरवणाऱ्या बाबांविषयी मी बोलत नाहीये. अंधश्रद्धा पसरवणारे बाबा हे आध्यात्मिक गरजांसाठी काम करतात की त्यांच्या पोटापाण्याचा व्यवसाय म्हणून काम करतात हा प्रश्न आहे. कारण त्यांच्याकडे जाणारी जी माणसं आहेत ती माणसं ही आध्यात्मिक गरजांसाठी जातात असं मला वाटत नाही. त्यांच्याकडे जाणारी माणसं ही बेसिकली माझ्या मुलाला नोकरी लागावी, मला घर मिळावं यासाठी तुमची किरण द्या अशा प्रकारची मागणी करणारे असतात, किंवा माझ्या मुलाचं लग्न व्हावं यासाठी मागणी करणारे किंवा किरण द्या अशा प्रकारची मागणी करणारे लोक असतात. अशा ज्या बेसिक गरजांसाठी लोक जात आहेत त्याला आपण आध्यात्मिक गरजा म्हणू शकत नाही. आपण आध्यात्मिक गरजा या उच्च कोटीच्या धर्मस्थापना केलेल्या माणसांच्या गरजांविषयी बोलतोय, कारण त्यांची मानसिक अवस्थाच अशी झालेली आहे की जिथे त्यांना वेगळे प्रश्न पडतायत आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी ती जी काय धडपड करतात त्या आध्यात्मिक गरजा मला अपेक्षित आहेत. बुद्धाला ज्या आध्यात्मिक गरजा किंवा प्रश्न पडले ते आपण यासाठी म्हणतो कारण ते राजपुत्र होते. महावीर हे देखील राजपुत्र होते किंवा तीर्थंकर जे आहेत ते सगळे महा राजपुत्र होते अशा प्रकारे आपण इतिहासात बघू शकतो. त्यांच्या बेसिक गरजा ज्या आहेत त्या पूर्ण झाल्यानंतर त्यांना आध्यात्मिक गरजा पडलेल्या आहेत किंवा अपेक्षित आहेत असा त्याचा अर्थ होतो. अशा प्रकारे आधुनिक मानसशास्त्राने विकसित केलेला हा मानवी विकासाचा त्रिकोण जसा मानसशास्त्राने स्वीकारलेला आहे तसाच आपण सगळ्यांनी देखील हा मानवी विकासाचा त्रिकोण हा स्वीकारायला हवा आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आपल्या वैयक्तिक पातळीवर, कौटुंबिक पातळीवर आणि सामाजिक पातळीवर करायला हवी असं मला ठामपणे वाटतं. आंबेडकरवाद्यांनी समाजामध्ये काम करत असताना, राजकारणामध्ये काम करत असताना मानवी विकासाचा हा त्रिकोण जो आहे तो नजरेसमोर ठेवायला पाहिजे अशा प्रकारचं माझं ठाम मत आहे. भारताच्या संदर्भात या मानवी विकासाचा नेमका संदर्भ काय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण कारण भारतामध्ये शंभर टक्के लोकसंख्या जर गृहीत धरली तर त्याच्यामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के ही लोकसंख्या S C, S T, O B C, N T आणि व्ही जे एन टी यांची आहे. आणि या सगळ्या समूहाला, ज्याला आपण गेल्या वेळी आंबेडकरी समूह म्हटलं होतं, या सगळ्या समूहाला या मानवी विकासाच्या त्रिकोणाची गरज आहे आणि त्याच्यावर अंमलबजावणीची गरज आहे असं मला वाटतं. आजही आपला भारत सत्तर ते पंच्याहत्तर टक्के हा ग्रामीण भागात राहतो. शहरांची संख्या जरी आपल्याला जास्त दिसत असली तरी लोकसंख्येच्या दृष्टीने आजही सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोकसंख्या ही ग्रामीण भागात वसत आहे आणि या सगळ्यांची गरज हा मानवी विकासाचा त्रिकोण आहे असं मला वाटतं.
मानवी विकासाच्या त्रिकोणाला जर समोर धरलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खेडी सोडा हे का म्हटलं होतं हे आपल्या लक्षात येईल. गांधीजी जरी म्हणत म्हणत असले की खेड्यांकडे चला, तरी या त्यांच्या विधानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठाम विरोध केला होता. त्यांनी आपल्या जनतेला सांगितलं होतं, खेडी सोडा आणि शहराकडे चला. याचा अर्थ असा होतो की त्यांना भविष्यातला जो भारत आहे किंवा भविष्यातलं जे जग आहे ते स्पष्टपणे दिसत होतं आणि त्या दिसण्यामध्ये सरंजामशाहीची जी सगळी जोखडं होती, सरंजामशाहीची जी लक्षणं होती ती खळाखळा तुटावीत आणि एक नवीन समाज नव्या पद्धतीनं उभा राहावा असं बाबासाहेबांना वाटत होतं. आंबेडकरी समूहाने म्हणजेच S C S T O B C N T आणि व्ही जे एन टी या समूहाने आपली प्रगती ही वैयक्तिक पातळीवर या मानवी विकासाच्या त्रिकोणाप्रमाणे असायला हवी हे गृहीत धरून चालायला हवं. कौटुंबिक पातळीवर या मानवी विकासाच्या त्रिकोणासोबत धरून आपली प्रगती करावी अशा प्रकारे त्यांचं चालणं असायला हवं. आणि सामाजिक पातळीवर देखील, राजकीय पातळीवर देखील या मानवी विकासाच्या त्रिकोणासोबत आपल्याला पुढे जायचं आहे अशा प्रकारची एक दिशा आपण आपल्याला करून घेतली पाहिजे. कारण हा मानवी विकासाचा जो त्रिकोण आहे हा समृद्धी शिकवतो आणि आपल्याला भविष्यामध्ये वैयक्तिक पातळीवर, सामाजिक पातळीवर आणि राजकीय पातळीवर समृद्धीच्या दिशेने जायचं आहे हा या मानवी विकासाचा त्रिकोण आपल्याला सातत्याने सांगतोय. यामुळे बाकी कोणत्याही विचारसरणीने तुम्हाला या मार्गाने जाऊया, त्या मार्गाने जाऊया अशी कितीही प्रलोभनं दिली तरी हा मानवी विकासाचा त्रिकोण आंबेडकरवाद्यांनो सोडू नका. आपल्या सगळ्यांच्या प्रगतीची दिशा ही हा मानवी विकासाचा त्रिकोण आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. भविष्यामध्ये ज्या चळवळी आपण उभ्या करू त्या सगळ्या चळवळी या अशा समृद्धीच्या दिशेने केल्या पाहिजेत असं मला वाटतं. गरिबांच्या सगळ्या चळवळी आजही अन्न, वस्त्र, निवारा यासाठी या भोवतीच फिरत आहेत. गरिबांच्या सगळ्या चळवळी अन्नासाठी, वस्त्रासाठी आणि निवारासाठी आजही आहेत. गरिबांच्या सगळ्या चळवळी या आरोग्याच्या प्रश्नासाठी आजही आहेत. गरिबांच्या सगळ्या चळवळी या सडक, पाणी, बिजली आणि रोजगार यासाठी आजही आहेत हे तुमच्या आमच्या लक्षात आहे. बाबासाहेबांनी भारताला जे संविधान दिलेलं आहे ते संविधान देखील याच मानवी विकासाच्या त्रिकोणासाठी आहे असं मला वाटतं. कारण बाबासाहेबांनी समृद्धीचा मार्ग हा मार्गदर्शक तत्व टाकून या सगळ्या साडेसहा हजार जातींना समृद्धीच्या दिशेने आपण या संविधानाच्या सोबतीनं न्यायला पाहिजे अशा प्रकारचा आदेश किंवा अशा प्रकारचा आग्रह हा धरलेला आहे असं मला वाटतं. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आपण सगळे भारतीय हा निश्चय करू की आपली सगळ्यांची प्रगती ही या संविधानानं होणार आहे, त्याने दाखवलेल्या या समृद्धीच्या मार्गाने होणार आहे आणि त्याच मार्गाने आपल्याला जायचं आहे असं आपण निश्चय करू. भारतीय संविधान आणि बाबासाहेबांचं तत्त्वज्ञान याला लोकांनी कितीही नावं ठेवली, याला लोकांनी कितीही खाली पाडण्याचा प्रयत्न केला तरी आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे, कारण बाबासाहेबांचं तत्त्वज्ञान आणि संविधानच S C, S T, O B C, N T आणि व्ही जे एन टी या सगळ्या जातीसमूह साडेसहा हजार जातींना तारणार आहे. जय भीम.